आज अयोध्येच्या श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतोय. पण आज जो दिवस पाहायला मिळतोय त्यामागं मोठा इतिहास आहे. त्याची आठवण म्हणून काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा एक जुना फोटो एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केला आणि त्याला जुनी आठवण असं कॅप्शन दिलं. तो फोटो होता नागपूर स्टेशनवरून अयोध्येला बाबरी मशीद पाडण्यासाठी निघालेल्या उत्साही कारसेवकांचा, ज्यात खुद्द देवेंद्र फडणवीस होते असं सुद्धा दिसतंय. पण या फोटोबद्दल बोलताना ठाकरे गटाचे संजय राऊत म्हणाले, ते नागपूर स्टेशनवर दिसतायत पण तिथून पुढे ते अयोध्येत पोहोचले की नाही काय माहिती. आमच्याकडे पण बाबरीवर चढून टाचा पाडल्याचे फोटो आहेत आणि बाबरी कुणी पाडली हे अख्ख्या देशाला माहिती आहे. हा, पण आजच्या दिवशी हे सगळं सांगायचं कारण म्हणजे आज ज्या श्रीराम मंदिराचा उत्सव देशात सुरू आहे त्याची सुरुवातच बाबरी मशीद पाडण्याच्या घटनेपासून झाली होती आणि आजवर अनेक जणांनी त्या घटनेचं क्रेडिट खाल्ले. खास करून भाजप आणि शिवसेना यांच्यात यावरून नेहमी संघर्ष रंगलेला लोकांनी पाहिलाय. म्हणजे आज भाजप नेते अयोध्येत पोहोचून राम मंदिर निर्माणाचा कार्यक्रम उत्साहात पार पाडतायत, पण उद्धव ठाकरे मात्र नाशिकच्या काळाराम मंदिरात पोहोचून हा उत्सव साजरा करताना दिसतायत. दरम्यान यामुळंच आज श्रीराम मंदिरात देवाची प्राणप्रतिष्ठापना झाली तरीही बाबरी नेमकी कुणी पाडली हा वाद काय मिटत नाहीये. पण मग 6 डिसेंबर 1992 या दिवशी नेमकं काय घडलं होतं आणि बाबरी पाडण्यात नेमक्या कोणत्या पक्षाचे, संघटनेचे लोक सक्रिय होते, प्रत्यक्षदर्शींचं त्याबद्दल नेमकं म्हणणं काय आहे, कुणी त्याची जबाबदारी स्वीकारलेली, एकूणच बाबरी मशीद ते राम मंदिर हा अयोध्या नगरीचा प्रवास नेमका कसा झाला हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मागं भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलं होतं की बाबरी मशीद पडली तेव्हा शिवसैनिक तिथं उपस्थितच नव्हते. पण त्यावर ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली होती की ज्या दिवशी बाबरी पडली तेव्हा मी बाळासाहेबांकडे गेलो आणि तेव्हा त्यांना मी बाबरी पडली असं सांगितलं. पुढे संजय राऊतांचा फोन आला आणि बाबरी मशीद शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमानच आहे असं बाळासाहेब म्हणाले होते. बाबरी प्रकरणानंतर मुंबईत दंगली झाल्या, त्यानंतर जी मुंबई वाचली ती शिवसैनिकांनी वाचवली. तो एक लढा होता देशद्रोह्यांच्या विरोधातला. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले होते की चंद्रकांत पाटलांनी राजीनामा द्यायला हवा, शिवसैनिक नव्हतेच असं ते म्हणतायत, घुमटावर चढलेले लोक मराठी होते असं अडवाणींनी सांगितलं होतं. कोर्टातही अनेक आरोपी मराठी होते. खरं तर भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळातल्या महत्त्वाच्या घटनांपैकी एक म्हणजे बाबरी मशीद डिमॉलिशन. त्या घटनेनंतर देशात सामाजिक आणि राजकीय उलथापालथ झाली. बरोबर 31 वर्षांपूर्वी कारसेवकांनी बाबरी मशिदीचा घुमट पाडला. त्यावेळी उत्तर प्रदेशात कल्याण सिंग यांचं सरकार होतं. अयोध्येतील परिस्थिती भयंकर झाली होती. वरिष्ठ पोलीस अधिकारी परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करत होते, मात्र कारसेवकांना रोखण्याची हिंमत कुणीही करत नव्हतं. कारसेवकांवर कुणीही गोळी चालवणार नाही असा आदेश मुख्यमंत्री कल्याण सिंग यांनी आधीच दिले होते.
भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी म्हणाले, माझ्यासाठी तो अतिशय दुःखद दिवस होता. ती सर्व परिस्थिती माझ्या नियंत्रणाबाहेर होती. त्यामागं नेमकं कोण होतं हे मला माहिती नाही, पण ती सर्वात मोठी चूक होती. मी उमा भारतीला पाठवलं तर तिनं सांगितलं की लोक माझं ऐकत नाहीयेत, ते सगळे मराठीत बोलतायत. त्यानंतर मी प्रमोद महाजनांकडे गेलो, पण प्रमोदचे प्रयत्न सुद्धा अयशस्वी ठरले. त्यानंतर तत्कालीन गृहसचिव माधव गोडबोले म्हणाले होते की बाबरी प्रश्न हाताळताना काँग्रेसनं तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांना बळीचा बकरा केला. काँग्रेसच्या रणनीतीनुसार जर बाबरी मशीद वाचली तर त्याचं श्रेय पक्षाला मिळावं आणि जर ती पडली तर त्याचा सर्व दोषारोप पंतप्रधानांवर जावा. त्यामुळेच ते शेवटपर्यंत द्विधा मनस्थितीत होते. म्हणून नरसिंहरावांनी त्यावर निर्णय घेणं टाळलं. बाबरी प्रश्न हाताळण्यासंदर्भात आम्ही तत्कालीन पंतप्रधानांना सूचना केल्या होत्या, पण त्या अंमलात आल्या नाहीत. त्याचं कारण मला त्यावेळी कळलं नाही. बाबरीचा ढाचा पडल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की जर माझ्या शिवसैनिकांनी हे केलं असेल तर मला याचा अभिमान आहे. दरम्यान एकनाथ खडसे यांनी सुद्धा या प्रकरणी बऱ्याचदा सांगितलंय की अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर बांधण्यासाठी जी काय बाबरी मशीद पाडली त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. दोन वेळा मी कारसेवक म्हणून अयोध्येमध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी मी पोलिसांचा भरपूर मार सुद्धा खाल्लाय. कोण यामध्ये होतं कोण नव्हतं हे मला माहीत आहे, कारण मी दोन्ही वेळा तिथं गेलो होतो. 15 दिवस मी तुरुंगामध्ये होतो, त्यामुळं मला माहीत होतं की कोण कोणत्या पक्षाचे लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळं मी या विषयावर अधिक न बोललेलंच बरं. काल तर खडसेंनी सुद्धा त्यांचे जुने फोटो सोशल मीडियावर पोस्ट केले. मागं एकदा हा वाद चिघळल्यावरती फडणवीस यांनी आपण बाबरी पाडताना उपस्थित होतो असं म्हणाले होते. त्यावरून त्यांनी शिवसेनेवर जोरदार निशाणा सुद्धा साधला होता. पण फडणवीसांच्या उपस्थितीवर शंका उपस्थित करत शिवसेनेनं सुद्धा फडणवीसांना टार्गेट केलं होतं. पण काल फडणवीसांनी रेल्वे स्टेशनवरचा जुना फोटो टाकून त्यांचा रोल काय होता हे दाखवण्याचा प्रयत्न केला. असो, आता आपण ऐतिहासिक दाखल्यांच्या आणि वक्तव्यांच्या आधारे 6 डिसेंबर 1992 रोजी नेमकं काय घडलं होतं ते पाहूयात. एका रिपोर्टनुसार भाजप आणि विश्व हिंदू परिषदेची रॅली त्या दिवशी निघाली होती. रॅलीमध्ये तब्बल 1,50,000 कारसेवकांचा समावेश होता. मुळात दोन वेळा ही रथयात्रा काढण्यात आली होती. 1990ला बिहारमधील समस्तीपुरा येथे लालकृष्ण अडवाणी आणि अशोक सिंगल यांना बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांनी आधी अटक केली होती. पण दुसऱ्या वेळेस मात्र अडवाणी अयोध्येत पोहोचलेच. पण जरा अजून मागं जायचं झाल्यास राजीव गांधींनी मुस्लिम तुष्टीकरणाच्या मुद्द्यावरून आपली अँटी हिंदू इमेज सुधारण्यासाठी अयोध्येत राम मंदिराचे टाळे उघडले होते. पण भाजपनं मात्र या संधीचा पुढे चांगलाच फायदा घेतला. कारसेवकांसोबत या यात्रेत लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, उमा भारती, मुरली मनोहर जोशी आदी मंडळी समाविष्ट होती. थेट हिंदू विरोधी भूमिका कोणीही विरोधक त्यावेळी घ्यायला धजावत नव्हता.
लालू प्रसाद यादव यांनी मात्र ती रिस्क घेतली. आता लालू प्रसाद यादव यांचं राजकीय करिअर संपणार असंच तेव्हा अनेकांना वाटलं, पण तसंच झालं नाही. पुढे 6 डिसेंबर 1992 रोजी कारसेवकांनी बाबरी मशिदीला वेढा घातला. लालकृष्ण अडवाणी, उमा भारती आणि मुरली मनोहर जोशींकडे रॅलीचं नेतृत्व होतं. पोलिसांच्या बंदोबस्तानंतर सुद्धा कारसेवक आणि कार्यकर्त्यांनी बाबरी मशिदीवर चढाई केली. कारसेवक आणि कार्यकर्त्यांनी मशिदीचा घुमट पाडला. त्या विध्वंसानंतर दिग्गज नेत्यांसह 68 जणांवरती ठपका ठेवण्यात आला. बाबरी मशिदीची जागा ही मूळ रामजन्मभूमी असल्याचा कारसेवकांचा दावा होता. मुघलांनी त्या जागी मशीद उभारल्याचाही कारसेवकांनी दावा केला. खरं तर बाबरी पडली, पण त्यामुळं बऱ्याच राजकीय उलतापालती या देशात झाल्या होत्या. सत्ता आल्या गेल्या, सोबतच काही भयंकर बॉम्बस्फोटही 1993ला या देशात घडले. बाबरी मशीद प्रकरणी भाजप आणि शिवसेनेच्या काही नेत्यांवर बाबरी प्रकरणी केसेस सुद्धा पडल्या. न्यायालयात खटले दाखल झाले. त्यावर दोन्ही बाजूंनी बरेच वाद प्रतिवाद झाले. पण सरते शेवटी कोर्टानं राम मंदिराच्या अस्तित्वाचे पुरावे मान्य करून अयोध्यामध्ये राम मंदिर बांधण्याचा मार्ग खुला केला आणि आज त्या मंदिरात देशातला सर्वात मोठा सोहळा संपन्न होतोय. तसं साधारणपणे कोणत्याही धार्मिक स्थळाच्या विध्वंसाची जबाबदारी कोणी घेत नाही, पण बाबरी पाडल्यानंतर तो विषय इतका प्रतिष्ठेचा झाला होता की शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये क्रेडिट खायची जणू चढाओढच लागली होती. खरं तर बाबरी पाडल्यानंतर त्याभोवती जे हिंदुत्वाचं ध्रुवीकरण झालं ते ग्रॅब करण्याचा प्रयत्न दोन्ही पक्षांकडून केला जात होता. पण बाबरी पाडण्याचा आरोप नेमका कोणकोणत्या नेत्यांवर ठेवण्यात आला होता ते सुद्धा थोडक्यात समजावून घेऊयात. तर बघा, भाजप नेते लालकृष्ण अडवाणी हे वादग्रस्त बाबरी मशीद पाडण्याच्या कटाचे मुख्य सूत्रधार असल्याच्या सीबीआयच्या मूळ आरोपपत्रात म्हटलं होतं. ऑक्टोबर 1990 ते डिसेंबर 1992 या काळात हे घडल्याचं आरोपपत्रात लिहिलं होतं. राम जन्मभूमीवर मीर बाकीनं मशीद बांधल्याचं हिंदूंचं म्हणणं होतं. म्हणूनच विश्व हिंदू परिषदेनं अयोध्या, काशी आणि मथुरेतली मंदिरं मुक्त करण्याची मोहीम आखली आणि त्या अंतर्गत लालकृष्ण अडवाणींनी सोमनाथपासून अयोध्येपर्यंत रथयात्रा काढली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईतील दादरमध्ये त्यावेळी अडवाणींचं स्वागत केलं होतं. अयोध्येमध्ये रामाचं मंदिर उभं करण्याचा दृढ संकल्प हिंदू संघटनांनी केल्याची घोषणा अडवाणींनी पंचवटीमध्ये केली आणि त्या कार्यात साथ देण्याचं आश्वासन बाळासाहेब ठाकरेंनी अडवाणींना दिलं होतं. दरम्यान 1991 साली उत्तर प्रदेशात भाजपचं सरकार आल्यानंतर तेव्हाचे मुख्यमंत्री कल्याण सिंग यांनीही या योजनेला सक्रिय पाठिंबा दिल्याचं आरोपपत्रात म्हटलं गेलं. त्यासाठी 5 डिसेंबर 1992 रोजी भाजपा नेते विनय कटियार यांच्या घरी एक गुप्त बैठक झाली होती. वादग्रस्त बांधकाम पाडण्याचा अंतिम निर्णय याच बैठकीत घेण्यात आला असं म्हणतात. अडवाणींनी 6 डिसेंबरला म्हटलं होतं की आज कारसेवेचा शेवटचा दिवस आहे. कारसेवक आज अखेरची कारसेवा करतील. केंद्राची तुकडी फैजाबादहून अयोध्येला येत असल्याचं समजल्यानंतर त्यांनी लोकांना राष्ट्रीय महामार्ग रोखायला सांगितलं होतं. वादग्रस्त बांधकाम पूर्णपणे पाडलं जाईपर्यंत राजीनामा देऊ नये असं अडवाणींनी कल्याण सिंहांना फोन करून सांगितल्याचं फिर्यादी पक्षाचं म्हणणं होतं. एका रिपोर्टनुसार रामकथा अंकुजच्या व्यासपीठावरून अडवाणींनी जे कारसेवक शहीद व्हायला आले त्यांना शहीद होऊ दिलं जाईल, मंदिर बनवायचं आहे, मंदिर उभारून जाऊ, हिंदू राष्ट्र तयार करू अशा चिथावणीखोर घोषणा दिल्याचा आरोप होता. त्यासोबतच वादग्रस्त बांधकाम पाडलं जाऊ नये म्हणून स्थानिक प्रशासनाने कोणतेही प्रयत्न केले नाहीत म्हणून तत्कालीन जिल्हा मॅजिस्ट्रेट RN Srivastava आणि पोलीस अधीक्षक DB Rai हे देखील या कटात सामील असल्याचा फिर्यादी पक्षाचा आरोप होता. त्यापैकी DB Rai यांचं पुढे निधन झालं. दरम्यान प्रक्षोभक भाषणं देत कारसेवकांना चिथावल्याचा आरोप अडवाणी आणि त्यांच्या इतर 7 सहकाऱ्यांवर रायबरेलीच्या कोर्टात ठेवण्यात आला होता. मात्र त्या सगळ्यांनीच आपल्यावरचे आरोप फेटाळून लावले होते. तसंच 1991 साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर कल्याण सिंग यांनी मंदिर उभारण्याची शपथ अयोध्येला जाऊन डॉक्टर मुरली मनोहर जोशी आणि इतर नेत्यांसोबत घेतल्याचं CBIच्या मूळ चार्जशीटमध्ये म्हटलं गेलंय. राम लल्ला हम आए है, मंदिर वही बनाएंगे अशी घोषणा त्यांनी दिली होती. पुढं मग केंद्र सरकारनं केंद्रीय पॅरामिलिटरी फोर्सच्या 195 कंपनी त्यासाठी पाठवल्या होत्या, पण तत्कालीन भाजप सरकारनं त्या वापरल्या नाहीत असं सांगितलं जातं. केंद्रीय पथकांचा वापर करावा असं 5 डिसेंबरला उत्तर प्रदेश सरकारच्या प्रमुख गृह सचिवांनी सुचवलं होतं, पण कल्याण सिंग यासाठी राजी झाले नव्हते. खरं तर बाबरी मशीद ज्यावेळी पाडण्यात आली त्यावेळी कल्याण सिंग अयोध्येत नव्हते, पण तरीही ते या कटात सामील असल्याचं सांगण्यात येतं. गोळीबार न करण्याचा आदेश आपणच दिल्याचं कल्याण सिंग यांनी 6 डिसेंबर नंतरच्या त्यांच्या विधानांमध्ये स्वीकारल्याचं आरोपपत्रात म्हटलंय. त्यामुळे प्रशासनातल्या कोणत्याही अधिकाऱ्याला दोषी मानण्यात आलं नाही. त्या व्यतिरिक्त विश्व हिंदू परिषदेचे नेते अशोक सिंघल हे अयोध्येतल्या वादग्रस्त ठिकाणी राम जन्मभूमी उभारण्याच्या मोहिमेचे प्रमुख होते. त्यानंतर 20 नोव्हेंबर 1992ला बाळासाहेब ठाकरेंना भेटून त्यांना कारसेवेत सहभागी होण्यासाठीचं निमंत्रण सिंघल यांनी दिल्याच्या आरोपपत्रात म्हटलंय. त्यानुसार 4 डिसेंबर 1992ला बाळासाहेब ठाकरेंनी शिवसैनिकांना अयोध्येला जायचे आदेश दिले होते. मशिदीवर असलेला मीर बाकीचा शिलालेख ही मशिदीविषयीची एकमेव खूण असल्यानं 6 डिसेंबरच्या कारसेवेदरम्यान हा शिलालेख हटवण्यात येणार असल्याचं अशोक सिंघल यांनी म्हटलं होतं. शिवाय 5 डिसेंबरच्या पत्रकार परिषदेत अशोक सिंघल म्हणाले होते की मंदिर निर्माणाच्या कार्यात येणारा प्रत्येक अडथळा आम्ही दूर करू. कारसेवा फक्त भजन कीर्तनासाठी नाही तर मंदिर उभारणीच्या कार्याची सुरुवात करण्यासाठी आहे. विनय कटियार हे बजरंग दलाचे नेते त्यांच्या कट्टर विधानांसाठी ओळखले जायचे. बजरंग दलाचं आत्मघातकी पथक कारसेवेसाठी सज्ज असून 6 डिसेंबरला हे पथक शिवाजी महाराजांची रणनीती अवलंबणार असल्याचं 14 नोव्हेंबर 1992ला विनय कटियार यांनी अयोध्येत म्हटल्याचा उल्लेख आरोपपत्रात आहे. तसंच 5 डिसेंबरला अयोध्येत विनय कटियार यांच्या घरी एक गुप्त बैठक झाली. त्यामध्ये लालकृष्ण अडवाणींसोबत शिवसेना नेते पवन पांडेही सहभागी होते. वादग्रस्त बांधकाम पाडण्याचा अंतिम निर्णय त्याच बैठकीत घेण्यात आला होता. आरोपपत्रानुसार विनय कटियार 6 डिसेंबरला त्यांच्या भाषणात म्हणाले होते, आम्हा बजरंगींच्या उत्साहाला आज समुद्री वादळापेक्षा जास्त उधाण आलेलं आहे. राम मंदिर आंदोलनामध्ये प्रामुख्यानं सहभागी झालेल्या भाजप नेत्यांमधलं अडवाणींनंतरचं दुसरं मोठं नाव म्हणजे मुरली मनोहर जोशी. 6 डिसेंबरला ते या वादग्रस्त परिसरात हजर होते. बाबरीचा घुमट पाडल्यानंतर उमा भारतींनी अडवाणी आणि मुरली मनोहर जोशींची गळाभेट घेतल्याचं आरोपपत्रात म्हटलं गेलंय. अडवाणींच्या कारसेवा मोहिमेसाठी जोशी दिल्लीहून मथुरा आणि काशी मार्गे अयोध्येला आल्याचं फिर्यादी पक्षानं म्हटलं होतं.
28 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टानं प्रतिकात्मक कारसेवेचा निर्णय दिल्यानंतर या सगळ्यांनी जातीयवादी भाषणं दिल्याचा या सगळ्यांवर आरोप ठेवला गेला. पण दोन्ही पक्षकारांकडून न्यायालयात बराच युक्तिवाद झाल्यानंतर अलीकडे 2-3 वर्षापूर्वीच घटनेचा अंतिम निकाल लागला आणि त्या प्रकरणातील सर्व 32 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. तसंच बाबरी मशीद डिमॉलिशन पूर्वनियोजित कट नव्हता असा निर्वाळा लखनौ कोर्टानं दिला होता. त्या प्रकरणात साक्षीदार प्रबळ नव्हते असं कोर्टानं म्हटलं. पुढे लालकृष्ण अडवाणी, उमा भारती, मुरली मनोहर जोशी यांच्यासह सर्व 32 आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलं. ही घटना अचानक घडली असं देखील कोर्टानं निकालात म्हटलं होतं. एकूणच असा आहे सगळा बाबरी पडण्याचा घटनाक्रम. आता आज अयोध्येच्या राम मंदिरात उत्सव साजरा होतोय, पण भाजप की शिवसेना क्रेडिट गेम अद्याप संपलेली नाही. पण तुम्हाला काय वाटतंय, या कार्यात भाजप किंवा शिवसेनेनं श्रेयवादाची घेतलेली भूमिका योग्य होती का? आजच्या दिवशी तुमच्या मनात काय भावना आहेत? राम मंदिर निर्माणाचं खरं श्रेय नेमकं कोणाचं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.